काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या नव्या पदयात्रेची सविस्तर माहिती समोर आली आहे. या यात्रेचे नाव भारत जोडो न्याय यात्रा असे असणार आहे. ही यात्रा देशातील एकूण 15 राज्यांमधून जाणार आहे. या दरम्यान राहुल गांधी हे जवळपास 6700 किलोमीटरचा पायी प्रवास करतील. सर्वात लांबचा प्रवास हा उत्तर प्रदेशमधील असणार आहे. उत्तर प्रदेशात राहुल गांधी 1074 किलोमीटरचा प्रवास करतील. या यात्रेच्या कालावधीत राहुल गांधी 11 दिवसात उत्तर प्रदेशातील 20 जिल्हे कव्हर करणार आहेत. पश्चिम बंगालमध्ये 5 दिवस आणि 7 जिल्हे केल्यानंतर बिहारमध्ये 4 दिवस आणि 7 जिल्हे, झारखंडमध्ये 8 दिवस 13 जिल्हे, छत्तीसगडमध्ये 536 किलोमीटर 5 दिवस आणि 7 जिल्हे, तर उत्तर प्रदेशमध्ये 1074 किलोमीटर 20 जिल्ह्यांमध्ये 11 दिवसांचा मुक्काम. शिवाय राजस्थानमध्ये 128 किलोमीटरचे अंतर कापत एक दिवसात 2 जिल्ह्यात यात्रा करणार आहेत. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांचा प्रवास 14 जानेवारी रोजी दुपारी 12:30 वाजता मणिपूरमधील इम्फाळ येथून सुरू होईल. मणिपूरनंतर ही भारत जोडो न्याय यात्रा नागालँड, त्यानंतर आसाम, अरुणाचल प्रदेश, परत आसाममधून मेघालयमध्ये जाणार आहे. यानंतर भारत जोडो न्याय यात्रा बंगाल आणि नंतर बिहार, झारखंड, ओडिशा, उत्तर प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्रात जाणार आहे. या यात्रेसाठी काँग्रेस पक्षाने भारत आघाडीतील सर्व पक्षांना निमंत्रित केले आहे.